नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. दातांना मोत्यासारखे सफेद, पांढरे शुभ्र, चमकदार बनवण्यासाठी खूप सोपा आणि जबरदस्त असा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपले दात पिवळे पडतात, दात किडतात किंवा दात खूप दुखायला लागतात, त्यासाठी आज मी एक अशी पेस्ट बनवणार आहे जो आपल्या दातांच्या सर्व समस्या नाहीशा करणार आहे. आपले दात मोत्यासारखे पांढरे शुभ्र चमकदार बनवणार आहेत. दात पांढरे करण्यासाठी मार्केटमध्ये भरपूर मंजन आहेत, पेस्ट आहेत आणि आणि त्याचे खूप असे साईड इफेक्ट सुद्धा आहेत. तर हे आयुर्वेदिक मंजन तुम्हाला कुठेही बाजारात मिळणार नाही. हे आपण आपल्याला घरच्या घरीच करायचं आहे आणि आपले दात सुंदर, स्वच्छ आणि पांढरे शुभ्र बनवायचे आहेत. फक्त दोन मिनिटांमध्ये आपले दात पांढरे शुभ्र आणि मोत्यासारखे चमकदार सुद्धा होणार आहेत. अतिशय सोपी अशी ही रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेव्हा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं आपल्याला सर्वात पहिला घटक लागणार आहे तो आहे तेजपत्ता, ज्याला आपण पानपत्री सुद्धा म्हणतो. हा तेजपत्ता आपण खाण्यामध्ये वापरतो, स्वयंपाकात वापरतो, भाजीमध्ये सुद्धा वापरतो, पण हे माहीत नाही की हे तेजपत्ता एक अशी वनस्पती आहे ज्यापासून बरेचसे रोग नाहीसे होतात. मधुमेह असो किंवा मग सांधेदुखी, छोटे छोटे आजार असो, सर्दी पडशे असो, तेजपत्त्याचं पाणी पिल्यानंतर हे आजार नाहीसे होतात. थंडीच्या दिवसात याची खूप गरज आहे. थंडीच्या दिवसामध्ये मसाल्याचा हा प्रयोग नक्की करायचा आहे आणि त्यासाठी इथे मी तेजपत्ता घेतलेला आहे. आता हा तेजपत्ता आपल्याला याची पावडर तयार करायची आहे. तर मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे. तर हे जे पानं आहेत हे थोडेसे आपल्याला वाळवून घ्यायचे आहेत, कडक करून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही थोडंसं गरम करून घेतलं तरीही चालतं, कारण थोडंसं कडक झाले की लवकर याची पावडर होते. आता हे तेजपत्ता अशा पद्धतीने तोडून मिक्सर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि याची बारीक अशी आपल्याला पावडर तयार करायची आहे. आता हे जे मिश्रण मी बनवणार आहे ते फक्त एक दिवसासाठी बनवणार आहे, तर तुम्ही भरपूर अशी पावडर बनवून ठेवू शकता. कमीत कमी आठवड्यासाठी आपल्याला आठवड्यातून तीन ते चार वेळा हे पावडर दातांवरती लावायचे आहे. तर हे पावडर तुम्ही भरपूर अशी बनवून सुद्धा ठेवू. तेजपत्त्याची पावडर जर आपण दातावर लावली तर ते पिवळे झालेले दात आहेत किंवा मग खराब झालेले दात असोत हे नाहीसे होतात आणि ते बऱ्याचशा आपल्या दातांच्या समस्या सुद्धा नाहीशा होतात. आयुर्वेदामध्ये तेजपत्त्याला खूप महत्त्व आहे. दोन ते तीन तेजपत्ता रात्रभर पाण्यामध्ये ठेवून सकाळी हे पाणी पिल्याने छोटी मोठी असे आजार सुद्धा पळून जातात. त्याचबरोबर आपल्या केसांसाठी सुद्धा तेजपत्ता खूप फायदेशीर आहे. तेजपत्त्याचं तेल लावल्याने केस गळती सुद्धा थांबते. आता हे तेजपत्त्याची पावडर आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि निघालेली जे स्मूथ अशी पावडर आहे ते पावडर आपल्याला इथं लागणार आहे. आपल्या दाताकडे जास्त लक्ष न दिल्याने आपले दात खराब होतात. सकाळी घाई गडबडीत ब्रशने दात स्वच्छ केलं की झाले, पण दिवसभर आपण किती काही काही खातो आणि त्याचे कण दातामध्ये अडकून बसतात आणि दात खराब होतात, किडतात, कालांतराने पिवळे सुद्धा पडायला सुरुवात होते. आपले दात सुंदर, सफेद आणि पांढरे शुभ्र असावेत असे प्रत्येकाला वाटते.
आणि हे खूप गरजेचे आहे, कारण आपला चेहरा जो आहे, चेहऱ्याची जे सुंदरता आहे हे दातामुळे उठाळून दिसते, उभारून दिसते. त्यासाठी आपल्याला चेहऱ्याबरोबर दातांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि आपले दातच जर पिवळे असतील तर आत्मविश्वास सुद्धा आपण गमावून बसतो. आपला चेहरा सुंदर दिसण्यासाठी दात स्वच्छ असणे खूप गरजेचे आहे. घरगुती साहित्यामध्ये बनवलेला हा सुंदर असा पॅक मी आज तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर नक्की एकदा ट्राय करा. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला याच्याने मिळणार आहे. आठवड्यातून कमीत कमी तीन ते चार वेळा आपल्याला हे पेस्ट दातांवरती लावायचे आहे. आपले दात पिवळे झालेले असतील, खराब झालेले असतील किंवा कीड लागलेली असेल किंवा मग तोंडामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल तर ते सर्व समस्या नाहीशा करतं. आपण दातांकडे लक्ष न दिल्याने, दाताची केअर न केल्यामुळे भरपूर दात आपले किडतात आणि त्यामुळे त्या तोंडाचा वाससुद्धा यायला सुरुवात होते. दात पिवळे पडतात, किडतात. तर अशा समस्या होऊ नये. आता ह्या समस्या लहान मुलांमध्ये तर भरपूर पाहायला मिळतात. आता लहान मुलं गोळ्या असो, चॉकलेट असो, बिस्किट असो हे खातात आणि तसेच झोपतात. त्यामुळे त्यांच्या दातामध्ये जे अडकलेले कण असतात ते कण रात्रभर तसेच राहिल्याने ते सडतात आणि त्यामुळं दातदुखी, दात किडणे किंवा मग तोंडाचा वास येणे असे भरपूर दातांचे आजार होतात. तर असं होऊ नये त्यासाठी आपल्याला हे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे रेमेडी यूज करू शकता. तर आता हे जे चाळून घेतलेली पावडर आहे ते एक चमचा आपल्याला इथं घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे. सैंधव मीठ असेल तुमच्याकडे तर खूपच उत्तम आणि नसेल तर साधं मीठसुद्धा चालतं. आता इथं मीठ टाकल्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये मी पिळून घेतलेला आहे आणि आता लिंबू पिळल्यानंतर आपल्याला हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ काय करतं, मीठ आपल्या दातामधील घाण काढून टाकतं आणि दात दुखत असेल तर तेही कमी करतं आणि दात स्वच्छ क्लीन करायला सुद्धा म मदत करतं. पूर्वीचे लोक दात पांढरे करण्यासाठी, दातांचं दुखणं कमी करण्यासाठी मिठाचे प्रयोग करत असत. मिठाचे मंजन तयार करायचे आणि त्याच्या त्याच्याने दात घासायचे. त्यामुळे त्यांना कोणतेही दाताचे विकार होत नसत. लिंबूसुद्धा आपले दात क्लीन करायला मदत करतं. शिवाय नॅचरल ब्लीचचं कामसुद्धा लिंबू करतं. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी दोन ते तीन थेंब आपल्याला खोबरेल तेल घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं पेस्ट तयार करण्यासाठी आपल्याला इथं दोन ते तीन थेंब पाणीसुद्धा घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ब्रशवरती घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनिट आपल्याला छान व्यवस्थित असं हे दातांना लावायचं आहे आणि ब्रश करायचं आहे. काही वेळा काय होतं, आपण अन्न खातो किंवा जेवण केल्यानंतर जे कण दातामध्ये अडकतात त्याच्याने बॅक्टेरिया होतो आणि त्यानंतर आपले दात किडतात, पिवळे पडायला सुरुवात होते, शिवाय दात सडायला सुद्धा सुरुवात होते. तर दातांसंबंधित सर्व समस्या आपल्या या उपायाने नाहीशा होणार आहेत. आणि असे घरगुती उपाय करून आपण आपले दात पांढरे शुभ्र मोत्यासारखे चमकवू शकतो. तर आजची ही छोटीशी रेमेडी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.